प्रभु येशूने संधी दिधली, प्रभु येशूने संधी दिधली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्तांच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 6व्या अध्यायातील 13व्या वचनात असे म्हटले आहे, आणि आम्हास परीक्षेत आणू नको, तर आम्हास वाईटापासून सोडीव, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव ही सर्व काळ तुझी आहेत. आमेन. आमेन या शब्दाचा अर्थ होतो परमेश्वराची मान्यता आहे, त्याची अधिकारयुक्त आज्ञा आहे. आमेन म्हणजेच असेच हो. कोणत्याही प्रार्थनेस परमेश्वराकडून मान्यता मिळवण्याची आपली इच्छा आपण शेवटी आमेन असे बोलून व्यक्त करीत असतो. आपल्या आज्ञाभंगामुळे जेव्हा मनुष्य पापी ठरला तेव्हा परमेश्वराने मानवाच्या उद्धारासाठी स्त्रीच्या त्या संततीचे अभिवचन दिले जो स्वतःच्या अर्पणाद्वारे परमेश्वराचा उद्देश पूर्ण करेल. परमेश्वर आपले हे अभिवचन वारंवार वेगवेगळ्या पद्धतीने मनुष्याला समजावत राहिला. वेळेची पूर्तता झाल्यावर प्रभू येशू ख्रिस्त देहधारी झाला. निर्दोष व निष्कलंक असतानाही परमेश्वराचे वचन पूर्ण व्हावे म्हणून त्याने मानवाच्या पापांचा भार स्वतःवर घेतला व वधस्तंभावर स्वतःचे अर्पण केले. तोच ख्रिस्त तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठला, ते यासाठी की जो कोणी त्याच्या मरणावर व पुनरुत्थानावर विश्वास ठेवितो त्याला पापमुक्ती व सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला परमेश्वराच्या अभिवचनाचा आमेन प्रभू येशू ख्रिस्त आहे. आपल्यासाठीही प्रभू येशू ख्रिस्त आमेन ठरावा, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. आमेन.
काळ चालला धावत धावत, काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.